मराठवाड्याची राजधानी असलेला छत्रपती संभाजीनगर जिल्हा हा अनेक सांस्कृतिक चळवळींच्या आंदोलनांचे प्रेरणास्थान आहे. छत्रपती संभाजीनगर शहरात अनेक विचारधारा एकाच प्रवाहात वाहतात. जातीय, धार्मिक, सांस्कृतिक आणि आंदोलनाची किनार असलेला हा जिल्हा राज्यात एकमेव म्हटला तरी वावगं ठरणार नाही. मराठवाडा हा तसा शिवसेना आणि भाजपचा बालेकिल्ला, त्यात Congress आणि राष्ट्रवादीची भागीदारी पण उल्लेखनीय होती. पण 2 वर्षापूर्वीच्या फुटीनंतर शिवसेना आणि राष्ट्रवादीत दोन गट मैदानात आले आहे. त्याचा परिणाम विधानसभा निवडणूक 2024 वर दिसून येईल. त्यामुळे छत्रपती संभाजीनगर जिल्ह्यातील 9 विधानसभा मतदारसंघात आता लढती नेमक्या कशा असतील, चला जाणून घेऊया या व्हिडिओच्या माध्यमातून. मराठवाड्याची सांस्कृतिक ओळख असणाऱ्या छत्रपती संभाजीनगरमध्ये 9 विधानसभा मतदारसंघ आहेत. कधी काळी शिवसेनेचा अभेद्य गड असणाऱ्या या जिल्ह्यात आता सत्ता समीकरणं पूर्णपणे बदलली आहेत. छत्रपती संभाजीनगर शहरात पूर्व, पश्चिम आणि मध्य ही 3 मतदारसंघ आहेत. शेजारी पैठण, फुलंब्री, सिल्लोड, कन्नड, गंगापूर आणि वैजापूर विधानसभा मतदारसंघ आहेत. राज्य सरकारने मराठवाड्यातील औरंगाबाद शहराचे नाव बदलत छत्रपती संभाजीनगर अशी नवीन ओळख दिली. पण लोकसभेप्रमाणेच या विधानसभा निवडणुकीत शहराचे नाव कायम आहे. त्यानुसार 3 मतदारसंघांची नावं कायम राहतील. त्यात औरंगाबाद मध्य, औरंगाबाद पूर्व आणि औरंगाबाद पश्चिम अशी नावं कायम असतील. जिल्ह्यात यापूर्वीच्या विधानसभेच्या प्रारूप यादीच्या तुलनेत 86,308 मतदार वाढले आहेत असून आता जिल्ह्यात मतदारसंख्या 31,76,197 इतकी झाली आहे. यामध्ये 9 मतदारांचा आकडा 78,577 इतका आहे. छत्रपती संभाजीनगर जिल्ह्यातील कोणत्या मतदारसंघात कोणाकोणामध्ये होणार प्रमुख लढत जाणून घेऊया. औरंगाबाद पूर्व विधानसभा मतदारसंघ Atul Save Bhajap, Imtiaz Jaleel MIM, Lahu Shewale Congress, doctor Ghaffar Qadri Samajwadi party. Aurangabad पश्चिम विधानसभा मतदारसंघ संजय शिरसाट Shiv Sena शिंदे गट, राजू शिंदे Shiv Sena Thackeray गट, रमेश गायकवाड रिपाई डेमो. औरंगाबाद मध्य विधानसभा मतदारसंघ प्रदीप जयस्वाल Shiv Sena शिंदे गट, डॉक्टर बाळासाहेब थोरात Shiv Sena Thackeray गट, नासिर सिद्दकी MIM. Paithan विधानसभा मतदारसंघ विलास भुमरे Shiv Sena शिंदे गट, दत्ता गोर्डे Shiv Sena Thackeray गट. गंगापूर विधानसभा मतदारसंघ प्रशांत बंब भाजप, सतीश चव्हाण राष्ट्रवादी Congress शरदचंद्र पवार पक्ष, प्राध्यापक सुरेश सोनवणे अपक्ष. वैजापूर विधानसभा मतदारसंघ रमेश बोरनारे Shiv Sena शिंदे गट, डॉक्टर दिनेश परदेशी Shiv Sena Thackeray गट. कन्नड विधानसभा मतदारसंघ संजना जाधव Shiv Sena शिंदे गट, उदयसिंग राजपूत Shiv Sena Thackeray गट, हर्षवर्धन जाधव अपक्ष, मनोज पवार अपक्ष. सिल्लोड विधानसभा मतदारसंघ अब्दुल सत्तार Shiv Sena शिंदे गट, सुरेश बनकर Shiv Sena Thackeray गट.
फुलंब्री विधानसभा मतदारसंघ अनुराधा चव्हाण भाजप, विलास औताडे Congress. छत्रपती संभाजीनगर जिल्ह्यातील या 9 विधानसभा मतदारसंघात कोण जिंकणार, तुम्हाला काय वाटतं आम्हाला कमेंट्समध्ये नक्की सांगा. तसेच माहिती देणारा हा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला हे देखील आम्हाला कमेंट करून नक्की सांगा. त्याचबरोबर हा व्हिडिओ आवडल्यास व्हिडिओला लाईक करा, शेअर करा आणि अशाच प्रकारचे माहितीविषयक व्हिडिओ दररोज पाहण्यासाठी आमच्या स्प्रेडइट यूट्यूब चॅनलला नक्की सबस्क्राईब करा.